केलेला आहे. मला सांगायला अ, नम्रपणे मी सांगेन, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता. अमित भाईंना फोन करून सांगण्या इतपत माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे, हा बाजूला ठेवा. पण रामराजे जर म्हणत असतील, त्यांनी ठरवला कार्यक्रम, अमितभाईंचा कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे, तर तो रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे. रामराजेंना मी मनापासून धन्यवाद देईन. पण एक लक्षात ठेवा, ज्या अमितभाईंनी उभा केलेला माढ्याचा उमेदवार तो पाडताना, त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही, अमितभाईंची आठवण झाली नाही, भारतीय जनता पक्षाची आठवण झाली नाही. आपल्याला या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती. अमितभाईंना इथं येण्यासंदर्भात सांगण्याइतपत माझी उंची नाही, त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही, पण रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे.